नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, कृषी व ग्रामीण विकास बँकेमार्फत महाराष्ट्रात कार्यालयीन सहाय्यक पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमची दहावी उत्तीर्ण आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी पस्तीस हजार रुपये प्रति महिना आणि या व्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटचे भरपूर सारे अलाउन्स देखील दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कृषी व ग्रामीण विकास बँकेमार्फत ऑफिस अटेंडंट ग्रुप सी पदाच्या वॅकन्सीज ऑनलाईन पद्धतीने भरल्या जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून W W W dot NABARD dot O R G या वेबसाईट मार्फत दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने एक्झाम तुमची एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतली जाणार आहे. मित्रांनो, वेबसाईटची लिंक तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देखील बघू शकणार आहे. यामध्ये स्टेट वाईज आणि तुमच्या कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील देण्यात आलेलं आहे. सर्वाधिक वॅकन्सी महाराष्ट्रासाठी म्हणजे टोटल पस्तीस वॅकन्सी या ठिकाणी दिलेल्या आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. परमनंट अशी पोस्ट असणार आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट आहे. मित्रांनो, या ठिकाणी भरपूर सारे अलाउन्सेस देखील दिले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, कोणत्याही मान्यता प्राप्त बोर्डातून तुमची दहावी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं एज्युकेशन कंप्लीट असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ग्रॅज्युएशन किंवा त्यापेक्षा हायर एज्युकेशन असलेल्या उमेदवारांना अप्लाय करता येणार नाही, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय अठरा ते तीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष व फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. कास्ट क्रायटेरिया मध्ये तुम्ही बघू शकता, जे ओबीसी, एस सी, एस टी कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहे त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस रिस्पेक्टिव्ह डॉक्युमेंट सबमिट करणं आवश्यक असणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, एस सी, एस टी आणि ओबीसी कॅन्डिडेट जे महाराष्ट्रामधनं आहे त्या लोकांना व्हॅलिडिटी सर्टिफिकेट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ओबीसी कॅन्डिडेटला दोन हजार चोवीस पंचवीसचं म्हणजे ह्या फायनान्शियल इयरचं कास्ट सर्टिफिकेट, इकॉनॉमिकली वीकर सेक्शनच्या लोकांना दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट सबमिट करणं आवश्यक असणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे ते तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. चार वेगवेगळ्या सेक्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात येणार आहे. प्रत्येक सेक्शनचे तीस प्रश्न तीस मार्कला आहे. याप्रमाणे एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी नव्वद मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक मार्क असणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी या ठिकाणी वन फोर्थ म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस मार्क कापला जाणार आहे.
मित्रांनो, ऑनलाईन टेस्टमध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला लँग्वेज प्रॉफिशियन्सी टेस्टसाठी बोलावण्यात येणार आहे. ज्या स्टेटसाठी तुम्ही अप्लाय करतात त्या स्टेटची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. जसं महाराष्ट्रासाठी तुम्ही अप्लाय करता तर महाराष्ट्राची मराठी लँग्वेज येणं आवश्यक असणार आहे आणि या संदर्भाची लँग्वेज प्रॉफिशियन्सी टेस्ट तुमची घेतली जाणार आहे. या संदर्भाचं संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी नाबार्डच्या वेबसाईटवरनं दिलं जाणार आहे. मित्रांनो, एक्झामिनेशनची स्कीम तुम्ही बघू शकता. दोन वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये प्रश्न विचारला जाणार आहे, इंग्लिश आणि हिंदी. तुमच्या अकॉर्डिंगली तुम्ही कोणत्याही लँग्वेजमधलं या ठिकाणी आन्सर देऊ शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, प्रत्येक चुकीच्या आन्सरसाठी वन फोर्थ इतका मार्क तुमचा कापला जाणार आहे. इंडिव्हिज्युअली तुमची कट ऑफ असणार आहे, म्हणजे प्रत्येक सेक्शन तुम्हाला कट ऑफ या ठिकाणी पार करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर टोटल कट ऑफ देखील तुम्हाला या ठिकाणी पास होणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला लोकल लँग्वेज टेस्टसाठी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये वेटिंग लिस्टचे आणि सिलेक्शन दोन्ही कॅन्डिडेटला लोकल लँग्वेज टेस्टसाठी बोलवण्यात येणार आहे. त्याचे देखील संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर स्टेट वाईज मेरिट लिस्ट या ठिकाणी प्रिपेअर्ड केली जाणार आहे. त्यानंतर कॅन्डिडेटला बायोमेट्रिक डाटा आणि कॅप्चरिंग आणि व्हेरिफिकेशनसाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, यामध्ये S C, S T, physically disabled आणि एक्स सर्व्हिसमन कॅन्डिडेटला पन्नास रुपये तर बाकी लोकांना पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क भरणं अनिवार्य असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net banking सारखे ऑप्शन देखील वापरू शकणार आहे. एक्झामिनेशन सेंटर बघू शकता, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये जे एक्झाम सेंटर असणार आहे. महाराष्ट्रामध्ये अमरावती, अहमदनगर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, M M R region, Nagpur, Nanded, Pune, Solapur, Nashik आणि चंद्रपूर हे एक्झामिनेशन सेंटर असणार आहे. तुमच्या अकॉर्डिंग तुमचं जवळचं सेंटर तुम्ही देऊ शकणार आहात. पगार तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जबरदस्त पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. पस्तीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे बाकीचे अलाउन्सेस आहेत, dearness allowance, local compensatory allowance, house rent allowance, grade allowance यासारखे भरपूर सारे अलाउन्सेस देखील तुम्हाला दिले जाणार आहे. या ठिकाणी देखील तुम्ही बघू शकता, ट्रॅव्हल अलाउन्स या ठिकाणी दिला जाणार आहे, loans and advance concessional rate allowance, vehicle allowance, educational allowance, consumer article यासारखे भरपूर अलाउन्सेस तुम्हाला दिले जाणार आहे. परमनंट अशी पोस्ट असणार आहे मित्रांनो. लवकरात लवकर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. फक्त दहावी पास या ठिकाणी कॅन्डिडेट अप्लाय करू शकणार आहे. सुरुवातीच्या काळात मित्रांनो, निवड झाल्यानंतर सहा महिने तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या प्रोबेशन पिरियडमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तुम्हाला परमनंट देखील केलं जाणार आहे. मित्रांनो, कॅन्डिडेटसाठी काही जनरल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, कशा पद्धतीने तुम्ही कॉल लेटर डाउनलोड करू शकता हे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी वाचायचे आहे. जो ईमेल I D आणि मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण नाबार्ड थ्रू तुमच्याशी कम्युनिकेशन त्याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ऍड्रेस थ्रू केलं जाणार आहे. आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे.
जे तुमची माहिती आहे ती संपूर्ण व्यवस्थित भरायची आहे. फोटोग्राफ, सिग्नेचर, जे डॉक्युमेंट दिले ते व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि तुमची फीज पे करून या ठिकाणी तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने कंप्लीट करायची आहे. यामध्ये तुमचे डॉक्युमेंट असतील photograph, signature, left thumb impression, hand written declaration कशा पद्धतीने अपलोड करायचे त्याच्या गाईडलाईन दिलेल्या आहेत, ते देखील तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot NABARD dot O R G या संकेतस्थळावरती जायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. करिअर या ऑप्शनमध्ये जाऊन अप्लाय ऑनलाईन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक न्यू स्क्रीन ओपन होईल. यामध्ये click here for new registration वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे संपूर्ण डिटेल्स, तुमचं नाव असेल, कॉन्टॅक्ट डिटेल असेल, ईमेल I D असेल, हे संपूर्ण टाकून रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. एक प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुमच्या मोबाईल नंबरवरती आणि ईमेलवरती पाठवण्यात येईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायचा आहे. त्याच रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्डने तुम्हाला लॉग इन करून तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल भरायचे आहे. यामध्ये एज्युकेशनल डिटेल असतील, एक्सपिरियन्स डिटेल असतील, संपूर्ण डिटेल तुम्हाला व्यवस्थित भरायचे. जे डॉक्युमेंट सांगितलं ते संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी तुमची फीज पे करून तुमची जी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे म्हणजे अप्लिकेशन भरण्याची प्रक्रिया ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो, फोटोग्राफची इमेज काय असली पाहिजे, सिग्नेचरची इमेज किती साईजची असली पाहिजे, डॉक्युमेंट कोणकोणते अपलोड करायचे, संपूर्ण डिटेल देखील तुम्ही बघू शकणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तुमची ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये मित्रांनो, ज्या स्टेटसाठी तुम्ही अप्लाय करता त्या स्टेटची लोकल लँग्वेज कोणती असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी असणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला महाराष्ट्रासाठी अप्लाय करायचं असेल तर मराठी तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भाची लोकल लँग्वेज देखील तुम्हाला द्यावी लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही अप्लाय करू शकता. परमनंट अशी पोस्ट आहे, गव्हर्नमेंटची पोस्ट आहे. जर तुम्हाला अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.